तो थांबलो घे का? तो पुढचं व्ही आलो.
येऊ दे, तू ये, तू ये, येऊ दे.
तो ओमने आलो असं काय तो?
या बाजून ये, या बाजून.
अडे घाल, अडे घाल. हा. आणि इकडे अजित दादा इलो थोडे हेल्प करू सगळ्यांका.
या बाजून ये, या बाजून येऊ दे.
आणि रांगच रांग लागली आहे बघा. सगळं पाण्याखाली गेलंय. इथे हे सगळे कोपरे आहेत. तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा थेट कोकणातून. मंडळी, काल झाली 7 तारीख, आज आहे 8 तारीख. कालपासून जो पाऊस पडतो ना, ते एवढा पाऊस पडतोय, कुडाळ म्हणा, त्याचबरोबर ओरोस वगैरे हा सगळा जो पट्टा आहे ना, सगळा पाण्याखाली गेलेला आहे. लोकांची घरं हे पाण्याखाली गेलेली आहेत. सर्वजण जिथे जमेल त्या ठिकाणी जाऊन थांबत आहेत, जिथे आपल्याला सुखरूप वाटेल असं. आणि आपल्या पेंडूर गावात सुद्धा मित्रांनो, आमचं जे पूल आहे त्या पुलाला ना भरपूर पाणी आलं आहे, ते सुद्धा आपण बघायला चाललो आहे. काय काय जणांनी तरवा वगैरे काढलेला आहे, तो पण काही ठिकाणी वाहून गेलेला आहे. आणि आता कोणाची हिंमत नाही होणार की खालच्या साईडला जायचं, कारण एवढं पाणी भरलेलं आहे. आता आपण पुलावर जाऊया, त्यानंतर वाटेत आपण आपल्याला दिसणारच आहे की किती पाणी भरलं आहे. तर त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर म्हणजे आता आपण पुलावर आलो आहे, आता बघूया किती पाणी भरलं आहे ते.
ते पण भिजवलं गाडीवाला.
तर मंडळी समोर बघा, जिथे आपण काल शूट केलेलं, आमची इथे तरवा काढत होते बघा, त्या साईडला बघा किती पाणीच पाणी झालं आहे. आणि आता आपण पुलावरती आलो आहे. पुलाच्या दोन्ही साईडला ना पाणीच पाणी आहे. तर आता तिकडे जाऊया आणि बघूया आपण. हे बघा मित्रांनो, किती पाणी भरला बघा.
पाणी कमी आहे जातले गाडी.
इकडे ना सगळी ना शेती केलेली आहे.
काय हो
आता तुम्हाला काहीच दिसणार नाही, फक्त जे रान वाढलंय ना ते रान तुम्हाला दिसतंय बघा.
हा
हे बघा, सगळं पाण्याखाली गेलंय.
नाही.
इथे सगळे कोपरे आहेत.
चलतो चलतो. गाडी कमी लागता.
गाडी कोण लावली
पहिल्या वेळी जाऊ सुयोग आणि मी
हे बघा, बघा, ही सगळी शेती हालीच लावलेली आहे.
गाडी आधी
4 का 5 दिवस झाले असतील लावलेली आहे. आता लवकर जर पाणी नाही आटलं ना तर ते कुसाची शक्यता जास्त असं, पण लवकरात लवकर पाणी ना खाली जाव खया. हे बघा, पुरा भरलेला.
सकाळी तो भरला ना पूर्ण. वर पर्याय पाणी सकाळी 6, 6:30 खूप बसला पाणी आता ना.
तर मंडळी पाणीच पाणी आहे बघा, इकडे बघा. तर मंडळी आता आपण पुलावरती आलोय. पुलाच्या दोन्ही साईडला आहे बघा पाण्याने वेढलेलं आहे. इथे सकल आहे, त्याच्यामुळे कोण रिस्क नाही घेणार तिकडे जायची. तर पूर्ण भरलेला आहे वार हे बघा. बघा का इकडे आम्ही गणपती विसर्जन करतो त्या साईडला, ते पण पाण्याखाली गेले. तुम्हाला अंदाज आला असेल की किती पाणी. मंडळी आता आपण आलोय ते म्हणजे आमच्या पुलावरती. पुलाच्या दोन्ही साईडला ना पाणीच पाणी आहे. इकडे बघू शकतोय बघा, ते प्लॅस्टिक वगैरे सगळं, म्हणजे एक पुलाची लेवल आणि पाण्याची लेवल हे बघा एक झालेली आहे. तर मित्रांनो आता जर पाऊस जर दुपारपर्यंत चालू राहिला ना तर खरोखरच या व्हाळावरती अजून पाणी जास्त येईल. आणि आपण पुढच्या साईडला झालोय तिकडे सुद्धा हे बघा असेलच पाणी, तिकडे सुद्धा आपण जाऊया. आणि इकडे बघा गाड्या वगैरे थांबलेल्या आहेत, पाणीच पाणी. इकडे बघा तळामळा याक झालेला इकडे बघा. आणि आता येईल या गाडी,
जाऊ दे, जातली जातली नंतर भरपूर पाणी येईल ना, जाऊ मिळत ना.
पाणी भरपूर येईल रे.
ते थांबले जाऊ काय
आणि मित्रांनो हे बघा पाणी बघा,
जातली गाडी.
इथे फोर व्हीलर पण घालताना विचार करावा लागतो, कारण जरी इकडे जरी गाडी नाही ना रुतली तरी पण पलटी होण्याची शक्यता जास्त. आणि मित्रांनो हे बघा जे मुंबईवरून गाड्या येतात ना ते कुडाळ साईडला पूर्णपणे पाण्याखाली गेल्यामुळे आपल्या पेंडूर मार्गे ना हुबळीच्या माळावरून कुडाळमध्ये जातात. आता ही बघा इंदुमती म्हणून आली आहे. रिस्क जास्त आहे, मोठी गाडी असली तरी शेवटी पाण्याचा प्रवाह एवढा आहे ना की ते मोठ्या गाड्या घालायला पण घाबरतात.
येऊ दे, काय नाही होता, येऊ दे, येऊ दे,
आणि इकडे अजितदादा येईल थोडी हेल्प करू सगळ्यांका.
या बाजू ह्या बाजू येऊ दे.
आणि रांगच रांग लागली आहे बघा. आणि इकडे बघा गाडी वगैरे बिंदास घालतात.
मुंबईवरून गोव्यालाच्या दिशेने जाणाऱ्या ज्या काही सर्व गाड्या आहेत ना, लक्झरी असतील किंवा कार वगैरे असतील ना, ते आपल्या ह्या रूटने जातात. कारण तिकडचा जो पूर्ण रूट हायवे आहे ना, तो सगळा पाण्याखाली गेलेला आहे त्याच्यामुळे. आणि कुडाळ ओरोस वगैरे तो पट्टा आहे ना सकल असल्यामुळे तिकडे पाणीच पाणी साठलं आहे. या एकच पर्याय मार्ग असतो तो म्हणजे आमच्या पेंडूर मार्गे ओबळीच्या माळावरून थेट जातात तो म्हणजे कुडाळला किंवा वेंगुर्लापर्यंत मठ पिंगोळीतून जाऊ शकता. पण त्याच्यासाठी इथून ह्या गाड्या या येत आहेत. आता आपण बघितलं लक्झरी वगैरे गेली, अजून किती गाड्या येतात का माहिती नाही, पण थोडा वेळ आपण थांबू. आणि हे बघा गेलो पाणी उडव. आणि मित्रांनो आमच्या इथे भरपूर पाणीच पाणी झालं आहे, तरी एवढा पाऊस पडला तरी थोडंच पाणी आहे. हा बघा काय पाण्याचा प्रवाह भरपूर आहे. तर म्हणजे आपल्या पेंडुरातील सर्वजण इथे गाड्या वगैरे घेऊन येण्यासाठी ना त्यांना मदत करण्यासाठी आले, कारण इकडचा जो पट्टा आहे ना तो काही जणांना माहिती नसतो सकल आहे की कसा आहे प्रवाह, त्याच्यामुळे इथे हे सर्वजण मार्गदर्शन करतायत की गाडी घालायची की नाही ते. त्याच्यामुळे आपल्याला समोरच्याला इझी पडतं की आपण इथले जे ग्रामस्थ असतात ना त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण गाडी घालू शकतो. आणि मित्रांनो हे बघा एका वेळी एकच गाडी येऊ शकते. आता काय होतं माहिती आहे, पाण्याचा लोट आहे ना एवढा, हे बघा त्यांच्या काय चालला आता बघा 2 मिनिटात थांबा घेणार नाही अंका, त्याच्यामुळे इकडे दुसरी गाडी थांबली आहे बघा.
पाणी कमी आहे, मगाशी भरपूर होता ना.
कारण पाण्याचा लोट हा, आता थोडं पाऊस ओसारलो बघा. माझ्याकडे चावी आता घेऊन येऊ सांग, खूप जणात खाली नाही ना जावा. मी एसटीची वाट बघते गावता काय बघते
घेऊन येऊ तुझ्या पुढे शोधून.
तुमचं मत काय आहे?
काय चाय कपासून घेऊन ये कपासून.
तुमचं मत काय आहे पाण्यावर?
आमचा मत काय लवकर ओसराव काय, कारण लोकांची शेती पाण्याखाली गेली आहे.
वाढायला पाहिजे जास्त. शेती पाण्याखाली गेले तर वाढणार.
काय वाटणार ती कुसतली.
मायांचं घर दाखव, पाणी लागलं.
मित्रांनो आमच्या पेंडूर गावातील जवळच्या वाडीतील सर्वजण इथे आले आहेत, कारण लोकांना मदत करण्यासाठी. कारण येणारा इथले जाणारा जो प्रवासी असतो ना तो इथल्या ग्रामस्थांच्या शब्दावरती हा विश्वास ठेवून असतो. कारण हा भिजावल्यान. कारण जे बाहेरून जे गाड्या वगैरे येतात, कारण तो मेन हायवे बंद असल्यामुळे इथून जे गाड्या घालतात ते इथल्या जवळच्या जे स्थायिक असतात त्यांच्या भरवशावर गाड्या घालतात. कारण इथला अंदाज कोणाला नसतो, त्याच्यामुळे आपल्या गावातील म्हणा सर्वजण इथे लोकांना मदत करण्यासाठी थांबलेले आहेत. आता आपण बघितलं मगाशी, कारण दोन्ही साईडला थांबले आहेत. आता सध्या पाणी थोडं कमी आहे, जर एखादा प्रवाह वाढला तर गाडी ही थेट शेतात जाऊ शकते. तर सर्वजण थोडी मदत करतात येणाऱ्या जाण्यासाठी, पाणी थोडं कमी होईपर्यंत. आणि हे बघा गाड्या येतात, पाणी कसलं लोट मारून गेलो बघा. हे बघा, हे बघा इकडे जण थोडे जण थांबलेत आणि त्या पलीकडे थोडे जण थांबलेत. आणि इथे हा सकल भाग असल्यामुळे इथलं पाणी आहे ना, हा सगळा जो व्हाळाचा पट्टा असा असा व्हाळ आहे ना, तो क्रॉस होऊन तिकडे पूल जातो. पण तो पूर्ण भरल्यामुळे इकडे पाण्याचा लोट आलाय आणि इथे ते जमीन सकल असल्यामुळे डायरेक्ट थेट तो व्हाळात जातो. हा असा व्हाळ आलाय बघा, असा म्हणजे गोल फिरून असा व्हाळ आलाय. त्याच्यामुळे इकडेच पाणीच पाणी, ते बघा समोर बघा पाणीच पाणी झालंय. गोव्याला जाणाऱ्या सगळ्या लक्झऱ्या आहेत ना इथून जात आहेत, कारण हाच एक पर्याय आहे. आपण चौक्या मार्ग जाऊ शकतो, पण तो खूप लॉंग रस्ता आहे. इथून हा शॉर्टकट आहे, म्हणजे होळीच्या माळावरती बाहेर पडले की लगेच कुडाळ 10 मिनिटामध्ये. अरे <laughs> तो थांबलो का? तो पुढचं व्ही आलो,
येऊ दे, तू ये, तू ये, येऊ दे.
तो ओमनी आलो असं काय तो.
या बाजून ये, या बाजून.
अडे घाल, अडे घाल. हा ओ मेलो ओमनी वालो, तो काय करता ओमनी वालो? इथे थांब, मध्ये थांब. अमिताची गाडी. हा हळू हळू. तो भियाता किती आहे तो?
ये तू. थांबवू नको गाडी.
पुढे पाणी नाही ना?
नाही ना, पुढे काय ना.
नाही, आता जरा, आता संपला पाणी, आता परत वाढताना पाणी.
तर मंडळी आता आपण आमच्या ना पुलावरती आलो आहे बघा.
हे आमचं पूल आहे. पुलाला बघा पाणी आपटून लेवलमध्ये पाणी जात आहे. आणि जास्त जर पाऊस पडला ना, ते काका दिसतात ना, त्या काकांच्या म्हणजे आपल्या ढोपरापर्यंत इथे पाणी असते. सगळे नीस आहेत ना, सगळ्या पाण्याखाली जातात. मग इथे यायला कोणाची हिंमत पण नाही होणार आहे. पण आता कसं झालं आहे, इकडे पाणी थोडं कमी आहे आणि त्या साईडला पाणी जास्त, कारण तिकडचा भाग आहे ना तो सकल आहे त्याच्यामुळे. आणि इथे बघा पाणी बघा, इथे आम्ही गणपती विसर्जन करतो. आता पावसानं अजून जोर केला ना, पाणी थोडा कमी जाऊ आता, कारण एक असं आपल्या पेंडूर गावातून मार्ग जो कुडाळ जातो एकच हा. चौक्या मार्गे पण जाऊ शकतास, पण चौक्या मार्ग खूप भोवड्यान पडता आणि तिथे पण मधी असे उंच सकल भाग असल्यामुळे तिथे सुद्धा पाणी भरण्याची जास्त शक्यता. का आता
एवढ्याच नाही गेलो.
गौऱ्या
<laughs>
गटर घरी पाणी नाही ना का भरला?
पाणी नाही ते. ह्या कधी इला?
हयच भरला आहे का कालपासून रात्रीपासूनच हा. चल जा सावकाश. नशीब आधी आहे ते पाणी नाही, नाही तर गाडीच घालूक नाही ते.
हा.
तो खडसून घालता बो. हे तुमका भिजवतो बाजूक घे. तर मंडळी पावसाने परत लावली हजेरी, जोरदार पाऊस पडतोय आणि इकडे सर्वजण येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांका सहकार्य करतात. पाऊस जोरात चालू झाला. गोव्याला जाणाऱ्या ज्या काही गाड्या वगैरे आहेत ना, त्या आपल्या पेंडूर मार्गे जातात. काही काही जण त्या चौक्या मार्गे पण जातात, पण चौक्या मार्गे भरपूर लांब पडतं. आपला इकडचा रूट आहे जो पेंडूर मार्गे, त्यानेच गाड्या म्हणजे दरवर्षी ठरलेलंच आहे सगळ्या लक्झऱ्या वगैरे. फक्त मोठे कंटेनर वगैरे इथून घालत नाही, कारण रस्ता छोटा आहे. पण लक्झरी वगैरे असतात ना मोठ्या, त्या इथून जातात. आणि जर तुम्हाला यायचं असेल तुम्ही कसालमधून येऊ शकता थेट पेंडूर मार्गे. कसालमधून तुम्ही malvan साईडला रूटला आलात, कट्ट्यावरून तुम्ही लेफ्ट मारून डायरेक्ट पेंडूर मार्गे हुबळीच्या मारून तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. ते म्हणजे कुडाळ साईडला. म्हणजे हा थोडा लॉंग रूट आहे पण आपल्यासाठी इझी आहे, कारण आमच्या ह्या साईडला पट्ट्याला पाणी थोडं कमी भरतं, जास्त किती पाऊस लागला तरी जास्त पाणी भरत नाही. पण जो हायवेचा रूट वगैरे आहे त्या ठिकाणी सगळीकडेच पाणीच पाणी झालं आहे. तर म्हणजे आता पुलावरती एवढं पाणी न, एवढा पाऊस पडून पण पुलावरती पाणी नाही आलेलं, नशीब आधी, नाहीतर इकडचा सुद्धा रस्ता जर बंद झाला असता तर सगळीकडचेच जाण्याचा मोठा प्रॉब्लेम झाला असता. त्याच्यामुळे म्हणजे आता आपण घरी चाललो आहे. आणि गावाकडचं दृश्य बघा, आताशे वाजलेत 8:45. आणि म्हणजे आता आपण घरी चाललो आहे. अजून पाणी वगैरे आलं तर नक्कीच आपण परत पुलावरती जाऊ, तिकडे अजून पण माणसं आहेत. आणि मित्रांनो असा एक छोटासा व्हिडिओ होता गावाकडचा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तरच कोकणातील असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघता येणार आहे. चला तर मित्रांनो भेटूया परत असे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.